गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी आज गोंदिया जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक घेत 2025-26 या वर्षात खर्च केलेल्या निधीचा आणि उर्वरित निधीचा 2026-27चा प्रारूप आढावा घेत पुढील विकास कामाचं नियोजन केलं तर 20 जानेवारी मंगळवारी घेण्यात येणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे आणि गोंदियाचे आमदार विनोद अग्रवाल यांनी सभागृहाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. यामध्ये खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात सुरू असलेल्या विकास कामांमध्ये होणारी अनियमितता समोर आणत मंचावरून उठून थेट जमिनीवर बसत आपल्या मागण्या पूर्ण करून घेतल्यात. तर दुसरीकडे गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल यांनी गोंदिया जिल्ह्यात वन्यजीवांकडून होणाऱ्या मानवी हल्ल्यांसंदर्भात वनविभागाला ठोस पावलं उचलून मृतांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळवून देण्याची मागणी केली. दुसरीकडे धान उत्पादक जिल्हा म्हणून ओळख असणाऱ्या गोंदिया जिल्ह्यात पणन विभागाची 40 लक्ष क्विंटल धान्य खरेदीची क्षमता असताना फक्त 24,62,000 क्विंटल धान्य केल्यानं मुदत वाढवून देण्याची मागणी केली. सोबतच धान्य विक्री केल्यावर देखील शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे चुकारे अडवून ठेवले. तर उद्दिष्ट वाढीसंदर्भात आमदार विनोद अग्रवाल यांनी पणन विभागावर अधिकारी आपले हात ओले करून संस्था चालकांना लुबाडत असल्याचा आरोप पालकमंत्र्यांकडे केलाय. गोंदिया जिल्हा नियोजन समितीचा आढावा घेण्यासाठी आलेल्या पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या विविध विकास कामांची माहिती देत येत्या आर्थिक वर्षांचा लेखाजोखा सांगितला. त्यामुळे पुढच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला नक्कीच कळेल पालकमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी अधिकारी किती ताकदीनं पूर्ण करतायत हे पुढच्या नियोजन समितीच्या बैठकीला स्पष्ट होईल. यावेळी बैठकीला खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, गोंदिया जिल्ह्यातील सर्वच आमदार व अधिकारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.